या निवडणुकीत ठरणार कोण निवडून येणार, कोणते सरकार बनणार, महाराष्ट्राला फायदा होणार की गुजरातला, आणि सोबत हेही ठरणार की तुम्ही महाराष्ट्रीय की महायुती आहे. म हा यु ती ए. पण त्या आधीच निकष सांगतो. जर महाराष्ट्रातील जे जे चांगलं ते सगळं गुजरातकडे जात असताना तुम्हाला गुजरात काय पाकिस्तानात आहे का हे विधान पटत असेल तर तुम्ही महायुती आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारामुळे नाही तर अपघाताने वाऱ्यांमुळे पडला असं वाटत असेल तर तुम्ही महायुती आहे. वारंवार केला जाणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तुम्हाला सहज पचवता येत असेल तर तुम्ही महायुती आहे. शेतकऱ्यांना जो किमान हमीभाव देणार अशा घोषणा करणारे सत्तेत असताना त्याच्याहून अतिशय कमी किमतीत उत्पादन विकले जात असेल आणि त्याला तुम्ही विश्वासघात समजत नसाल तर तुम्ही महायुती आहे. ज्यांना जेलमध्ये टाकणार, ज्यांचे देशद्रोह्यांशी संबंध आहेत असे आरोप केले त्यांनाच मांडीवर बसवणे जर तुम्हाला प्रामाणिक राजकारण वाटत असेल तर तुम्ही महायुती आहे. एक देश एक निवडणूक म्हणताना तीन राज्यात एकत्र निवडणूक न घेता अमुकांना फायदा होईल असे प्लॅनिंग तुम्हाला निपक्षपाती वाटत असेल तर तुम्ही महायुती आहे. निवडणुकीच्या दोन महिन्याआधी योजना जाहीर करणाऱ्यांच्या उद्देशावर जर शंका वाटत नसेल, इतके महिने सत्तेत असताना का नाही केले हा प्रश्न पडत नसेल तर तुम्ही महायुती आहे. धाडी फक्त विरोधकांवर पडतात आणि ते पक्षात आल्यानंतर स्वच्छ होतात याला तुम्ही चाणक्यनीती समजत असाल तर तुम्ही महायुती आहे. ज्या राज्यांमधून सगळीकडे पळापळ सुरू आहे, दोन पैसे कमवायला कुटुंब सोडून इथे येत आहेत, ती राज्य तुम्हाला आदर्श वाटून महाराष्ट्रात ते मॉडेल यावे असं वाटत असेल तर तुम्ही महायुती आहे. महाराष्ट्रातील शाळा बंद होत आहेत, मराठी मुलांना नोकऱ्या मिळत नाहीयेत, आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर असताना द्वेषाचं राजकारण जर तुम्हाला महत्वाचं वाटत असेल तर तुम्ही महायुती आहे. अशी किमान छप्पन्न उदाहरणं देता येतील. पण जर या सगळ्याला विरोध करत तुम्ही महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या भल्याचा, महाराष्ट्राच्या प्रगतीचा विचार करत असाल तर तुम्ही महाराष्ट्रीय. परीक्षा फक्त उमेदवारांची नाही तर महाराष्ट्राची आणि तुमचीही आहे. विचारपूर्वक मतदान करा.